नमस्कार मित्रमैत्रिणींनो, क्रिकेटप्रेमींनो, कसे आहात तुम्ही सगळे? नॉर्मली माझं जे रिपोर्टिंग असतं त्या रिपोर्टिंगमध्ये क्रिकेटचं ऑब्झर्वेशन असतं, वातावरणाचे वर्णन असतं, कोण भेटलं कोण नाही, भावना व्यक्त करायचा मी प्रयत्न करतो. नॉर्मली मी प्रांजळपणे कबूल करतो की आकडेवारी या गोष्टीमध्ये मी खूप कच्चा आहे. जर्नलिस्ट म्हणून हे चांगली गोष्ट नाही आहे, हा खरं तर माझ्यातला दोष आहे, परंतु काय करणार, सगळ्याच गोष्टी सगळ्यांना नाही जमत, तसं मला ही गोष्ट जास्त जमत नाही. परंतु एक क्लिप जी आहे ती मला आकडेवारीवरतीच करायला लागणार आहे. त्याचं कारण ही जी आकडेवारी डोळ्यासमोर आलेली आहे ती आकडेवारी जरा मला थोडीशी भीती दाखवते, थोड्याशा शंका निर्माण करतोय, म्हणून तुमच्यापुढे ती सादर करतोय. गेला वर्ल्ड कप, आता वर्ल्ड कप, मुख्य वर्ल्ड कप जो एक दिवसीय वर्ल्ड कप आहे तो अगदी तोंडावरती आलेला आहे. लेस दॅन 2 महिने हे राहिलेले आहेत. त्यामुळे या 2 महिन्यामध्ये बाकी सगळे संघ, आपला लाडका भारतीय संघ तयारी करून मैदानात कसे उतरतायत ह्याच्यावरती सगळं अवलंबून आहे. म्हणून ही आकडेवारी तुमच्यासमोर सादर करायला मला भाग पाडलं गेलेलं आहे. मी असं म्हणेन की गेला वर्ल्ड कप, 19चा वर्ल्ड कप जुलै महिन्यात जो झालेला होता, मध्यान्हीला संपलेला होता, तोपासनं 15 जुलै म्हणजे जर का पुढचे 4 वर्ष काढले तर या 4 वर्षामध्ये भारतीय संघ 57 वन डे इंटरनॅशनल मॅचेस खेळला आहे. तुम्ही म्हणाल चांगलं आहे की, उत्तम आहे, काय वाईट आहे त्याच्यात? काही वाईट नाही, चांगलंच आहे. परंतु गंमत अशी आहे की या 57 मॅचेसमध्ये 49 खेळाडूंनी भारतीय संघाचं प्रतिनिधित्व केलं आहे. काही कळतंय तुम्हाला? ऑलमोस्ट प्रत्येक मॅचला एक वेगळा प्लेअर खेळतोय असं साधारण याच्यातनं कळतं. या 49पैकी 13 खेळाडू असे आहेत की ज्यांनी 1 किंवा 2 वन डे इंटरनॅशनलच मॅचेस खेळलेले आहेत. विराट कोहलीनी 39 म्हणजे सर्वात जास्त सामने भारतीय संघाकडनं याच्यात खेळले आहेत. चला याही गोष्टी सोडून द्या, अजून एक आकडेवारी तुम्हाला सांगतो, ती म्हणजे या काळामध्ये भारतीय संघाने 9 ओपनर ट्राय केलेले आहेत. रोहित शर्मा आहे, शिखर धवन आहे, गिल आहे, KL Rahul आहे, ईशान किशन आहे, पृथ्वी शॉ आहे, मयंक अगरवाल आहे आणि त्याचबरोबर विराट कोहली आणि पंतनी सुद्धा ओपनिंग केलेलं आहे. असं काहीतरी हे आकडेवारी दाखवत आहेत. चला शेवटचे दोघं सोडून द्या, तरी 7 जणांनी भारतीय संघाकडे ओपनिंग केलेलं आहे आणि ह्याच्यातले काही खेळाडू हे मागं पडलेले आहेत, काही खेळाडू दुखापतीने जायबंदी झालेले आहेत, काही out of form out of favour झालेले आहेत. आणि या सगळ्या गोष्टी ज्या दिसत आहेत या सगळ्या गोष्टीतनं मला जे भय वाटतंय, जी शंका येते ती अशी आहे की भारतीय संघाचा वर्ल्ड कपचा संघ काय असेल याचा शोध अजूनही चालू आहे.
हीच गोष्ट मला भीती वाटते. त्याचं कारण असं आहे की 1.75 महिन्यांवरती, 1.75-2 महिन्यांवरती वर्ल्ड कप आलेला असताना तुमच्या संघामध्ये 15 जण कोण असणार, तुमची सलामीची जोडी कोण असणार हे अजूनही म्हणजे स्पष्टपणे दिसतंय असं संघ व्यवस्थापन तरी आम्हाला दाखवत नाही आहे. त्याचं कारण सतत बदल होत आहेत, सतत काही खेळाडू बदलले जात आहेत, सतत काही नवीन खेळाडूंना संधी दिली जाते, मधलंच त्यांना घेतलं जात आहे, मधलंच त्यांना काढलं जात आहे. या सगळ्या गोष्टी गोंधळवून टाकणाऱ्या आहेत आणि म्हणून मला चिंता वाटते. ह्याच्या उलट जर का तुम्ही न्यूझीलंडचा संघ घेतला, कमी मॅचेस खेळतात ते, पण त्यांच्या संघाकडनं फक्त 27 खेळाडू खेळलेत. पाकिस्तान संघ हळूहळू हळू वर येतोय, त्यांनी तर फक्त 23 सामने, 23 खेळाडूच फक्त या सगळ्या कालखंडामध्ये त्यांच्याकडनं खेळलेत. तीच गोष्ट इंग्लिश संघाची सुद्धा आहे. इंग्लंडचा संघ बऱ्यापैकी बांधला गेलेला आहे आणि त्याचं कारणच हे आहे की त्यांच्या निवडीमध्ये एक सातत्य दिसतंय. गंमत बघा, चेतन शर्मा निवड समिती प्रमुख होते आणि आता अजित आगरकर आहेत. ह्याच्यात सुद्धा बदल झालेला आहे. कॅप्टन अगोदर विराट कोहली होता, आता गेले 2 वर्ष कॅप्टन विराट कोहली नाही आहे, आता रोहित शर्मा आला आहे, बदल झाला आहे. व्हाईस कॅप्टनशिपमध्ये बदल झाला आहे, कोचेसमध्ये बदल झाला आहे. या सगळ्यामुळे भारतीय संघ मजबूत प्रकारे बांधला गेला आहे की नाही, तो पूर्णपणे निवडला गेला आहे की नाही, संघ बांधणीची जी प्रक्रिया आहे त्याचा आराखडा आहे हा मजबूत प्रकारे सीज करण्यात आलेला आहे की नाही, लॉक करण्यात आलेला आहे की नाही, याची शंका वाटते. एक गोष्ट असू शकते जी संघ व्यवस्थापन नेहमी म्हणतात, तुम्ही काही बडबड करा, आम्हाला माहिती आहे काय करायचं ते, आम्हाला पक्कं माहिती आहे कुठले संघ कुठले खेळाडू खेळणार, ओपनिंगला कोण खेळणार, मिडल ऑर्डरमध्ये कोण खेळणार. परंतु तुम्ही मला एक गोष्ट सांगा, अजूनही भारतीय संघाच्या कडनं सलामीला कोण जाणार पक्कं माहिती आहे कोणाला? नाही माहिती. विकेट किपर कोण असणार आहे? ईशान किशननी आपली भूमिका एकदम स्पष्ट केली आहे, चांगला खेळ करून दाखवला आहे, त्यामुळे त्याची शक्यता जास्त वाटते, कारण रिषभ पंत अजूनही जायबंदी आहे. संजू सॅमसननी दिलेल्या सगळ्या संधींचं सोनं केलेलं नाही, म्हणून ईशान किशन असायची शक्यता वाटते. परंतु KL राहुलला ते विकेट किपिंग देण्याची सुद्धा शक्यता वाटते. हे शक्यता वाटते, शक्यता वाटते, या गोष्टी खूप जास्त आहेत. गिल आहे, ईशान किशन आहे आणि त्याच्याबरोबर KL राहुलच्या अजूनही त्याच्यावरची मर्जी गेलेली नाही आहे संघ व्यवस्थापनाची, अजूनही त्याच्यावरती भरोसा आहे, तो फिट झाला तर कदाचित त्याला घेतील. रोहित शर्मा सोडला तर बरोबर कोण असेल अजूनही आपल्याला अंदाज लागत नाही. मिडल ऑर्डरचं काय? मिडल ऑर्डरमध्ये सुद्धा अजून तुम्हाला कन्फर्म कळत नाही की कोण खेळेल आणि कोण नाही खेळणार, ही गोष्ट चांगली नाही आहे. त्याचं कारण गेल्या वर्ल्ड कपमध्ये 4 नंबरला जेव्हा विजय शंकरला घेण्यात आलं तेव्हा मला वाटलं विजय शंकरची माझी काही दुश्मनी नाही, प्लेअर चांगलाच आहे, परंतु वर्ल्ड कपच्या बॅटिंग ऑर्डरमध्ये 4 नंबरला विजय शंकर, मला असं वाटलं की अरे हे बरोबर नाही, अंबाती रायडूला का नाही घेतलं हे कोणालाही अजून कळलेलं नाही. तीच गोष्ट या वर्ल्ड कपच्या बाबतीत मला अजून दिसतीये की मिडल ऑर्डरमध्ये कोण खेळणार. विराट कोहली कन्फर्म खेळेल आणि गिल आणि ईशान किशनपैकी एक जण मिडल ऑर्डरला नक्की खेळेल, पण तरीही 4 नंबरला सूर्यकुमार खेळणार का, अय्यर फिट होऊन परत येणार का, या सगळ्या गोष्टींची उत्तरं भारतीय संघ अजूनही शोधतोच आहे आणि ही चिंतेची गोष्ट आहे. राहुल द्रविड, रोहित शर्मा, निवड समिती यांना बसून या गोष्टीचा विचार केला पाहिजे. ते करत नसतील असं माझं अजिबातच म्हणणं नाही. जर ही चिंता मला लागून राहते, तुम्हाला लागून राहते, तर ती निवड समिती आणि संघ व्यवस्थापनाला ह्याच्यापेक्षा कित्येक पटीने जाणवत असेल. त्यामुळे ह्याच्यावरती ते उत्तरं शोधतील. ही उत्तरं एक जवळनं क्रिकेट बघणाऱ्या माणसाला सुद्धा माझ्यासारख्या अजून स्पष्ट कळत नाही आहे, म्हणूनही मी क्लिप तुमच्यासमोर सादर करतोय. लक्षात घ्या की या संपूर्ण कालखंडामध्ये इतके प्लेयर खेळलेत की आता कोणाला संधी मिळाली आहे की नाही असं म्हणता येणार नाही. एक जमाना होता, पद्माकर शिवलकर, राजेंद्र सिंग गोयल, मिलिंद गुंजाळसारखे खेळाडू होते, श्रीकांत कल्याणी, सुरेंद्र भावे, शंतनू सुगवेकर सारखे महाराष्ट्राचे खेळाडू होते की ज्यांना संधी मिळायला पाहिजे होती, कधीही संधी भारतीय संघाकडनं खेळायची मिळाली नाही. आणि आता 4 वर्षामध्ये 49 खेळाडू खेळलेले आहेत, म्हणजे भारतीय संघाची कॅप ही तुम्ही ट्रायल आउटवरती देताय का काय? मला खेळाडूंवरती टीका करायची नाही, त्यांची क्षमता आहे म्हणूनच त्यांना खेळायला मिळतं, ती टीका मी करत नाही, निवड समितीकडेही दोष देत नाही. फक्त या विचारांमध्ये सातत्य नको का थोडंसं? कारण जर तुमचा शोध हा 2 महिन्यावरती वर्ल्डकप आलेला असताना सुद्धा चालू असला तर मला वाटतं वर्ल्डकपच्या तयारीला अजूनही भारतीय संघ कमी पडतोय की नाही ही शंकेची गोष्ट आहे. तुम्हाला काय वाटतं? इतके खेळाडू जर का खेळलेले आहेत, अर्थात या 57 पैकी काहीतरी 34 सामने भारतीय संघाने जिंकलेत, परफॉर्मन्स वाईट नाही आहे, पण महाराज आता वर्ल्डकप येतोय, पलंग आणि राजाचा पलंग फरक असतो, तसं सामना भारत पाकिस्तान सामना फरक असतो, सामना आणि वर्ल्डकपमधला सामना फरक असतो. गेल्या वर्ल्डकपमध्ये या सगळ्याचं उलटं चित्र दिसत होतं, कारण सलामीला 3 दणदणीत ऑप्शन होते, तेंडुलकर होता, सेहवाग होता, गौतम गंभीर होता. मिडल ऑर्डरला तुमच्याकडे दणदणीत ऑप्शन होतं, ह्याच्यातला एक जण मिडल ऑर्डरला यायचा, त्याच्याबरोबर तुमच्याकडे विराट कोहलीसारखा तरणा बाण खेळाडू त्यावेळेला होता, युवराज सिंगसारखा दर्जेदार खेळाडू हा भन्नाट फॉर्ममध्ये होता, सुरेश रैना होता, महेंद्रसिंग धोनी होता, युसुफ पठाण होता. या सगळ्यांच्यामुळे संघ मजबूत दिसत होता. स्पिनिंग डिपार्टमेंटमध्ये सुद्धा अश्विन होता, हरभजन तर होताच होता, अश्विन होता, त्याच्याबरोबर पियुष चावला होता. या सगळ्यांचा युवराज सिंग भन्नाट बॉलिंग करत होता. ह्याच्यामुळे भारतीय संघामध्ये पर्याय होते. बॉलिंगमध्ये सुद्धा जे मेन बॉलर्स होते, नेहरा होता, झहीर खान होता, मुनाफ पटेल होता, श्रीशांत टीममध्ये होता, या सगळ्यांमुळे भारतीय संघाला पर्याय दिसत होते.
पर्याय फक्त विकेटकीपरला नव्हता, कारण धोनी हा स्वतः कॅप्टन होता. परंतु या सगळ्याचा जर का तुम्ही विचार केला तर आत्ताच्या भारतीय संघामध्ये तसे तगडे पर्याय आहेत का? मला शंका आहे. तुम्हाला काय वाटतं मला जरूर कळवा. 11च्या संघामध्ये 3 लेफ्ट हँड बॅट्समन हे पहिल्या 6मध्ये होते, नॅचरली होते, त्यांना लेफ्ट हँडर म्हणून घुसवलं गेलेलं नव्हतं. गौतम गंभीर होता, युवराज सिंग होता, सुरेश रैना होता. ह्याचा परिणामसुद्धा तुम्हाला अंतिम रिझल्टमध्ये झालेला दिसतोय. तेंडुलकरसारखा एक जुना जाणता खेळाडू की ज्याच्या मागं वर्ल्ड कपचं तुफान मोठा अनुभवाचं भांडार होतं, तो संघामध्ये होता. या सगळ्याचा परिणाम आपल्याला शेवटच्या रिझल्टमध्ये झालेला दिसतोय. परंतु आत्ताच्या घडीला जर का तुम्ही पाहिलं तर तुम्हाला पेपर आहे इंग्लिशचा आणि तुम्ही तयारी करताय भूगोलाची, असं मला दिसतंय. हा कुचकेपणा आहे थोडासा, परंतु समजून घ्या. त्याचं कारण भारतीय संघ आत्ता वेस्ट इंडिज विरुद्ध 5 T20 सामने खेळतोय. तिकडनं भारतीय संघ जाणारे आयर्लंडला 3 T20 सामने खेळतोय. काय आहे हे? तुम्हाला खेळायचं आहे काय? वर्ल्ड कप तोंडावर आला आहे, तुम्हाला वन डे खेळायला पाहिजेत. अर्थात एशिया कप आणि ऑस्ट्रेलिया विरुद्धची जी सिरीज आहे तीच भारतीय संघाची सत्व परीक्षा बघणारी ठरले आणि त्याच्यामधनं भारतीय संघ फायनल केला जाईल. परंतु मी उलटं म्हणतो, भारतीय संघाची निवड ही अशी व्हायला पाहिजे होती की तोच संघ तुम्हाला एशिया कपमध्ये खेळताना दिसेल, तोच संघ ऑस्ट्रेलियाविरुद्ध खेळताना दिसेल आणि तोच संघ तुम्हाला वर्ल्ड कपमध्ये खेळताना दिसेल. मग ती संघ बांधणी ही मला मजबूत वाटली असती. अर्थात एखाद दुसरा बदल होऊ शकतो, पण घाऊक बदल होऊ शकत नाहीत. एवढाच मुद्दा मला मांडायचा आहे. मी मुद्दे मांडले, पहिल्यांदाच आकडेवारीची क्लिप करायचा प्रयत्न केला, सांभाळून घ्या जरा, काही चूक भूल द्यावी घ्यावी क्षमा करावी हे पहिल्यांदाच सांगतो. परंतु ही आकडेवारी मला माझ्या मित्रांनी डोळ्यासमोर आणून दिली म्हणून तुमच्यासमोर सादर केली. तुमचं मत काय मला जरूर कळवा. अजून काही इंटरेस्टिंग आकडेवारी तुमच्या नजरेत आली तर या ब्लॉगवरती तुमच्या कॉमेंट पीसमध्ये त्या जरूर लिहा, कारण तुमच्या मताचा मला मोल आहे. जरूर कळवा. फक्त त्याच्याकरता माझं फेसबुक पेज, माझं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.